अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपण या या म्हणजे ज्या ज्या लोकांच्या पाया आपण पडतो त्याच्याने आपला सूर्यग्रह असेल, सूर्य, चंद्र, गुरु, बुध, आपले नवग्रह, ज्या ज्या व्यक्तींच्या आपण जर पाया पडणार, मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्या ज्या व्यक्तींच्या पाया जर आपण पडलो तर आपले नवग्रह बलवान होतात. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. पाया पडण्याचे महत्व काय? आजकाल कोणीच पाया पडत नाही, असं लांबून नमस्कार करता फक्त. पण पूर्वीच्या काळी वाकून पाया पडायचे. वाकून पाया पडण्याने काय होतं, पूर्ण रक्तभिसरण होतं, आपले स्नायू मजबूत होता, ऑक्सिजन सगळ्या गोष्टीला भेटत असतं आणि वाकून पाया पडण्याला खूप महत्व आहे. जेव्हा आपण समोरच्याला वाकून पाया पडतो, समोरचा पाठीवर थाप देतो, एनर्जी येते, एक उत्साह येतो. हे आजकाल सगळं गेलेलं आहे, आजकाल कोणी पायाच पडत नाही. पण तुम्ही पाया पडायला पाहिजे. कशामुळे पडायला पाहिजे? तुमचे ग्रहमान तुमच्या पत्रिकेमध्ये जर नवग्रह खराब असेल, कोणाचा सूर्य खराब असेल, चंद्र खराब असेल, रवी खराब असेल, राहू असेल, केतू असेल, तर ह्या लोकांनी आपल्या रिलेटिव्ह मध्ये किंवा आपल्या गुरूंचे आपण पाय पडले पाहिजे. पाया पडताना खूप जण काय करतात, नुसतं पायाला असं नुसतं टच करतात. आपले दोन्ही हात हे पायावर ठेवले पाहिजे आणि आपलं जे डोकं असतं हे डोकं पायावर टेकवलं पाहिजे. त्याला म्हणता पाया पडणं आणि वाकून पाया पडणं, त्याला खूप महत्व आहे. आता आपण दिंडीमध्ये जर गेलो, वारकरीच्या दिंडीत गेलो तर वारकरीमध्ये ते पाया पडता, माऊली माऊली म्हणून म्हणता आणि पाया पडता. आपण समोरच्या पाया पडतो म्हणजे काय, समोरच्याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. समोरच्याचा पाया पडतो म्हणजे मग आपण काय, आपला गर्व अहंकार जे काय असेल ते कमी होतो. म्हणून समोरच्या जे वयाने मोठे असेल त्यांच्या पाया पडलं पाहिजे. आजकाल बंद झालं ते. तुम्ही जर पाया पडले, त्यांचा आशीर्वाद आहे, ते आशीर्वाद देतातच. असा कोणताही आशीर्वाद रिकामा जात नाही. म्हणून कधीही आता तुमचा जर कोणता ग्रह खराब असेल तर ह्या ह्या व्यक्तीला मी जे सांगेल त्या त्या व्यक्तीला तुम्ही रोज जर पाया पडलं तर अति चांगलं आहे. आपल्या घरातली मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांना शिकवायला पाहिजे आपण कोणत्या पाया पडायला पाहिजे. तर सगळ्यात गोष्ट, सगळ्यात पहिले आपला जर सूर्य पाया पडणं म्हणजे काय, पायाला स्पर्श करणं.
पायाला स्पर्श करणं. मी एका ठिकाणी गेलो होतो, त्यांनी वास्तुपूजा वास्तू बघायला मला बोलवलं होतं, पत्रिका मार्गदर्शन करायला बोलवलं होतं. मी त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या घरी गेल्यानंतर ते माझ्या पाया पडू लागले. पण पहिले मी नाही म्हटलं अगोदर, पण नंतर ते म्हणले पाया पडतो दादा गुरुजी म्हणून आम्ही आम्हाला पाया पडू द्या. ते जेव्हा पाया पडू लागले तर त्यांची पाया पडण्याची पद्धत वेगळी होती. काही काही जण नुसतं हात लावता, काही काही जण लांबून पाया पडता, पण त्यांनी जे पाय असता ते पायाला त्यांच्या हाताने प्रेस केलं, पायाला त्यांच्या हाताने प्रेस केलं आणि एक प्रकारची मला पण एनर्जी जाणवली. कारण की आपण समोरच्या जे पाय जेव्हा आपण पाया पडतो त्यांच्या आपल्या दोन्ही हाताने, आपले हे हस्त असतात, हे दोन्ही हात आहे बघा आपले, याच्यामध्ये सगळ्या भाग्यरेषा सगळ्या असतात. आपण जर या दोन्ही हाताने गुरूंच्या पाय चेपले किंवा पाय दाबले आणि दर्शन केलं, त्याची एनर्जी खूप आहे. चोळप्पा महाराज असेल, बाळाप्पा महाराज असेल, ते एक अखंड महाराजांचे पाय दाबत होते. ते पाय दाबल्याने काय होतं, गुरूंचे तुम्ही पाय दाबताय, डोकं टेकवताय, दर्शन घेताय, गुरूंना गुरूंना आराम पडतो आणि आपल्या हस्तरेषा असेल, हाताच्या रेषा असेल, त्या सगळ्या बदलून जाण्याची ताकद हे गुरूंच्या पाय चेपण्याने, गुरूंना पाय दाबल्याने. तर मग ज्यांचा सूर्य मजबूत करायचा असेल, तुम्हाला सूर्य मजबूत करायचा आहे, खूप जण आहे, महिला असेल, माता भगिनी असेल, सगळे असेल, तुम्हाला तुमचा सूर्य मजबूत करायचा आहे ना, सूर्यग्रह मजबूत करायचा आहे. सूर्यग्रह म्हणजे काय, तुमचा सूर्य म्हणजे मजबूत होणार म्हणजे काय होणार आहे, तुम्हाला उत्साह निर्माण होईल, चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येईल. कोणत्या गोष्टी केल्याने होईल, नुसतं फेअर अँड लवली किंवा मेकअप केल्याने येईल का, नाही. तुम्ही तुमच्या वडिलांचे, वडील असेल, सासरे असेल, वडीलधारी मंडळी कोणी असेल, त्यांच्या तुम्ही पाया पडला पाहिजे. महिला असेल, पुरुष असेल, ज्यांना आपला सूर्य मजबूत करायचा आहे, सूर्यग्रह मजबूत करायचा आहे, त्यांनी आपल्या वडिलांचे पाय दाबले पाहिजे किंवा पाय आपल्या पायावर डोकं टेकवलं पाहिजे. पाय दाबताना एक साधं सोपं सांगतो मी, मग तो तो अनुभव मला खूप वेगळा वाटला. मी तेव्हापासून मी ते ठरवलं की समोरच्याला मी पण असेच पाया पडणार आहे. दोन्ही हात असे ठेवायचे, त्यांचे पाय थोडे दाबायचे आणि नंतर डोकं आहे ते डोकं त्यांच्या चरणावर ठेवायचं. आपण जर असं केलं तर तुमचा सूर्य आहे तो सूर्य मजबूत होईल. वडिलांच्या रोज पाया पडलं तर त्यांनी सूर्य मजबूत होईल. आता तुम्हाला चंद्र मजबूत करायचा आहे. चंद्र म्हणजे काय, चंद्रग्रह मजबूत करायचा आहे. चंचलता आपली जास्त आहे, ती कमी करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, आपली आई, आजी, मावशी, ताई आणि आपली मुलगी, आपल्या मुलीचे पण रोज पाया पडायला पाहिजे. पाया पडायला रोज पाया पडायचे, तिचे पाय दाबायचे आणि डोकं आपलं तिथे ठेवायचं. छोटी मुलगी असेल तुमची, मोठी मुलगी असेल, काही काही ठिकाणी बघतो मी, ते खूप मोठे व्यापारी आहे, खूप मोठे बिझनेसमन आहे, ते जायच्या वेळेस, घरून निघायच्या वेळेस त्यांच्या मुलीचे मुलीला पाय दाबता आणि त्यांचं डोकं टेकून दर्शन दर्शन करून जाता रोज.
मुलीला ते लक्ष्मी समजतात. म्हणून आपण जर रोज आपली आई असेल, मावशी असेल, काकू असेल, ताई असेल, आपली मुलगी असेल, त्यांना जर तुम्ही रोज दर्शन करून डोकं टेकून वाकून नमस्कार जर करून तुम्ही रोज जर गेला तर तुमचा चंद्रग्रह मजबूत होईल. चंद्रग्रह मजबूत होणं सोपं नाहीये, पण जर तुम्ही रोज पाया पडून गेला, ही गोष्ट रोज करायची आहे, एक दिवस नाही, रोज करायची. वाकून पाया पडायचं, पाय त्यांचे दाबायचे, त्यांना पण पाय दाबल्याने काय होतं, त्यांना आराम पडतो. त्यांना आराम पडल्यावर ते आपोआप आशीर्वाद देतात आणि ते आशीर्वाद आपल्याला कामी येतात. ज्यांना मंगळ ग्रह मजबूत करायचा आहे, मंगळ स्ट्रॉंग करायचा आहे, खूप जण घाबरता, खूप जणांना आळस आहे, खूप जणांना समोर बोलताना भीती वाटते, खूप जणांना काही करावं वाटत नाही आणि घाबरतात ते. तुमचा मंगळ तुम्हाला मजबूत करायचा असेल तर तुमच्या मोठ्या भावाच्या तुम्ही पाया पडलं पाहिजे. मोठ्या भावाच्या पाया पडलं तुम्ही तर तुमचा मंगळ मजबूत होतो, मंगळ ग्रह मजबूत होतो, साधं सुद्धा नाही, मंगळ ग्रह मजबूत होतो, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. म्हणून काय होतं, आपण ह्या गोष्टीकडे आपण म्हणतो ना आपल्या पत्रिकेत खूप ग्रह खराब आहे, ग्रह खराब असेल तर तुम्ही या गोष्टी साध्या साध्या गोष्टी चालू करायला सुरुवात करा. तुमचा मोठा भाऊ असेल त्याचा पाया पडा, तुमचा मंगळ मजबूत होईल. तुमचा जर बुध ग्रह मजबूत करायचा असेल तर तुमची मोठी बहीण आणि आत्या, मोठी बहीण असेल तर मोठ्या बहिणीला तुम्ही पाय चेपून देऊ शकता, पाय दाबून देऊ शकता किंवा पायाचं रोज दर्शन घेऊ शकता. मोठी बहीण आणि आत्या त्यांचं पाय दाबल्याने तुमचा बुध ग्रह मजबूत होतो. हे तुम्ही लहान असेल, मोठे असेल, कोणी असेल, मला तर खूप आवडतं. तर कोणी पण मला म्हणतात गुरुजी तुमच्या पाया पडायचंय, खूप जण मी पहिले नाही म्हणतो, पण कसं असतं समोरची इच्छा असते आणि मी पण कोणाचे जर कोणी मोठे वडीलधारी असेल, कोणी गुरुजी मोठे असेल तर मी त्यांच्या पाया पडतो, त्यांचे पाय असेल ते पाय दाबायचे. आपलं डोकं असतं, हे डोकं त्यांच्या चरणावर ठेवायचं, त्यांनी एक प्रकारची शांती भेटती, शांती. ती शांती तुम्हाला कुठेच भेटू शकणार नाही, कोणत्याच दवाखान्यात शांती भेटू शकणार नाही, पैसे देऊन कुठेच भेटणार नाही तुम्हाला. आणि ज्यांना गुरु मजबूत करायचा आहे, आपला गुरुग्रह मजबूत करायचा आहे, तर त्यांनी ब्राह्मण देवता, ब्राह्मण देवता गुरु ब्राह्मणांच्या पायांचा स्पर्श करायला पाहिजे. पूर्वीच्या काळी आपण ब्राह्मण देवतांचे घरी ब्राह्मण देवता जर आले तर दिवाळी दसरा असायचा पूर्वीच्या काळी. ब्राह्मण देवता जर घरी आले त्यांचं पाद्यपूजन करायचे, त्यांना वस्त्र द्यायचे, दान दक्षिणा द्यायचे. आजकाल थोडं कमी झालं. म्हणून तुमच्या घरामध्ये जर ब्राह्मण आले तुमच्या घरामध्ये तर पुण्य समजा तुमचं. तुमच्या घरामध्ये ब्राह्मण जर आले त्यांचं पाद्यपूजन करा, त्यांचे पाय दाबा, दाबा काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी जर केलं तर पाय दाबा, त्यांचं दर्शन घ्या, वाकून नमस्कार करा. ज्यांचा गुरुग्रह खराब असेल त्यांनी ब्राह्मण देवतेचे पाद्यपूजन किंवा ब्राह्मण देवतेचं रोज दर्शन घ्यायला पाहिजे. पाय चेपले पाहिजे किंवा दर्शन रोज तरी घेतलं पाहिजे.
आजी आजोबांना जर तुम्ही त्यांचे पाय दाबले तर तुमचा गुरु राहू आहे, राहू राहू आणि केतू तो मजबूत होतो. आपले आजी आजो आजी आजोबा गुरुव्यस्त असेल कोणी, त्यांचे जर तुम्ही पाय दाबले तर आपला राहू आणि केतू ग्रह मजबूत होतो. त्यांचे पाय स्पर्श आपला हाताने स्पर्श करायला पाहिजे. हाताने स्पर्श करायचा म्हणजे दाबायचे, थोडं दाबायचे, दर्शन घ्यायचं, तुमचा राहू आणि गुरु मजबूत होऊन जाईल. जर तुमची वहिनी असेल, जर तुम्ही वहिनीच्या पाया जर पडला तर तुमचा शुक्र मजबूत होतो. शुक्र कोणत्याही स्त्रीला, कोणत्याही पुरुषाला, दोघांना पण सांगतो मी, दोघांनाही, त्यांना त्यांचा तुम्ही शुक्र, गुरु आणि सूर्य हे मजबूत पाहिजे. शुक्र मजबूत असल्याने काय होतं, तुमच्या मनामध्ये तुम्ही रोमॅन्टिक होता, अजून अजून रोमॅन्टिक होता, तुमच्या दिसण्यामध्ये एक तेज येतं शुक्रामुळं, सूर्यामुळे एक प्रकारचं तेज येतं, सूर्यामध्ये बोलण्यामुळे चांगलं वाटतं. आणि शुक्र जर तुम्हाला मजबूत करायचं आहे, शुक्र मजबूत करायचं असेल तर तुमच्या चेहऱ्यामध्ये ग्लो यायला पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या वहिनीच्या पाया पडायला पाहिजे. त्यांचे पाय दाबा, पाय दाबायचे म्हणजे असं जोराजोरात पाय नाही दाबायचे, हळूहळू पाय दाबायचे, त्यांना पण रिलॅक्स वाटलं पाहिजे. समोरच्याला रिलॅक्स वाटल्यानंतर तो आपोआप आशीर्वाद देतो. आपोआप आशीर्वाद कसा द्यायचा पाय दाबल्यावर, तसा व्हिडिओ मी उद्या करणार आहे. आज फक्त असं आहे की तुमच्या वहिनीच्या, कोणती वहिनी असेल तुमची, तुमच्या वहिनीचा जर तुम्ही पाय दाबले, खूप जण पाय दाबताना चिमटा घेता, अशा गोष्टी करायच्या नाही. पाय जर दाबले तुम्ही तुमच्या वहिनीचे, तुमचा शुक्र मजबूत होतो, शुक्र शुक्र ग्रह मजबूत होतो तुमचा. आणि सासरकडच्या लोकांचे जर तुम्ही पाय दाबले किंवा दर्शन घेतलं, चरण स्पर्श केलं, दर्शन घेतलं तर तुमचा राहू केतू जे आहेत ते बलवान होतो. हे असे सगळे नवग्रह आहे, नवग्रह बलवान होतात. हे साधं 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 सोपं सोपं उदाहरण तुम्हाला जर वाटत असेल तर करून बघा. ब्राह्मण पूजा, ब्राह्मणाचे पाद्यपूजन, कमीत कमी पाच मिनिटं तरी पाय दाबले पाहिजे आपण ब्राह्मणांचे. पाद्यपूजन केलं असेल, पाय दाबायचे, पाय पाय हे करायचे आणि नंतर दर्शन घ्यायचं, हे तरी आपण करायला पाहिजे. आपल्या नाही जमलं तर आपल्या आई वडिलांचे पाय पाय दाबा तुम्ही, दर्शन रोज घ्या आई वडिलांचं, ते पण तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये जर मुलगी असेल तर मुलीला रोज मुलीचे चरण आपलं आहे, मुलीला दर्शन घेऊन रोज जायचं. ज्यांच्या घरामध्ये आर्थिक अडचण असेल, आर्थिक चणचण असेल, कोणतंही काम होत नसेल, काही नसेल, तर आपल्या मुलीचं दर्शन घेऊन जायचं.
लक्षात ठेवा, आपल्या मुलींचं दर्शन घेऊन जा, रोज जा, त्यांचे आशीर्वाद घ्या, मुलींचा हात आपल्या डोक्यावर घ्या, त्यांनी पण फायदा होतो. आणि ब्राह्मणांचे पण आशीर्वाद आपण घ्यायला पाहिजे, आपल्या आई वडिलांचे घ्यायला पाहिजे, सगळ्यांचे आशीर्वाद आपण घ्यायला पाहिजे. पाया पडणं म्हणजे काय, ही एक संस्कार आहे. वाकून पाया पडणं म्हणजे काय, आपल्याला एक प्रकारचा गर्व अहंकार नाहीसा होतो. आजकाल कोणीही वाकून पाया पडत नाही, पाया पडणंच बंद झालं. म्हणून आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, हे दोष पूर्ण मोकळे होण्यासाठी आपण ह्या पद्धतीने पाया पडलं पाहिजे. पाया पडताना काय आशीर्वाद द्यायचा तो उद्याच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगेल, कारण की आशीर्वाद द्यायला पण वेगवेगळ्या प्रकारचे आशीर्वाद असतात आणि द्यायला पाहिजे. पाया पाया पडू द्यायचं का नाही द्यायचं याचा पण मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की पाया पडू देण्याने काय होतं, आपण आशीर्वाद द्यायला पाहिजे नाही द्यायला पाहिजे, आपल्या मनात काय भावना असतात, ह्या सगळ्या गोष्टीच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये एकच आहे की आपण सगळ्यांनी पाया पडलं पाहिजे, वाकून नमस्कार केला पाहिजे. तुम्ही म्हणणार मग घरामध्ये करायचं, आम्हाला बाहेर जर दिसलं बाहेर करायचं, बाहेर दिसलं तर करू शकता. त्यांना चप्पल बूट काढायला लावायची, पाया पडायचं, काही होत नाही. जेवढं आपला पाया पडणं म्हणजे काय, आपला गर्व अहंकार नष्ट करायचा. आपण आपण मोठे, आपल्याकडं फ्लॅट आहे, गाडी आहे, जमीन आहे, हे सगळ्या गोष्टी विसरा. वडीलधारी जे वरिष्ठ आहे, जे गुरुस्थानी आहे, जे ब्राह्मण आहे, त्यांच्या पाया पडलं पाहिजे. त्यांनी आपले सगळे ग्रह मजबूत होता, मनामध्ये एक प्रकारची शांती येते, नम्रता गुण आपल्यामध्ये येतो, आपण संस्कारी, आपल्या मनामध्ये एक चांगलं वाटतं. आणि एक आशीर्वाद, आशीर्वाद हा कधीही सोबत असतो, लक्षात ठेवा. आपण बघा, एक कोणाला धक्का जरी लागला तर पाया पडतो. मला सवय आहे, नुसता धक्का लागला तरी मी पाया पडतो, मी बघत नाही ते छोटं मोठं काही नाही. एक चुकून माझ्याकडे धक्का लागला होता, मी त्या त्या ताई होत्या, त्यांच्या ताईंच्या मी पाया पडलो, डायरेक्ट हात लावले पाया पडलो. ते म्हणे, दादा नको तुम्ही नका पाया पडू. म्हटलं नाही ठीक आहे, चुकलं तरी पण पाया पडायचं, काही होत नाही. आपण या पद्धतीने प्रत्येकाने पाया पडावं. आपले ग्रहमान आहे, ग्रह आहे, ते पूर्ण चांगले करून प्रत्येकाने घ्यावे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.